नमस्कार मित्रांनो, मी Ravi Gabhale, आपल्या व्हिडिओमध्ये त्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आहे ना 10 लिटरच्या बॉटलीचे ट्रॅप बनवले, तर तुम्हाला दाखवतो कसे ट्रॅप बनवले. बघू आपण ते ट्रॅपच ना एक विहीर आहे, दोन विहीर आता पडलेले, तर त्या विहिरींमध्ये मारणार आहे, तर त्याच्यात भरपूर खेकडे आहेत. तर आपल्याला खेकडे भेटतात का? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आहे ना ट्रॅप मांडायला आलोय. तर हे विहिरीत एक ट्रॅप मांडणार आहे आपण. तर बघू आपल्याला किती खेकडे भेटतात. आपण आहे ना बघा असे ट्रॅप बनवले 10 लिटरच्या बॉटलीचे. हा बघा असे ट्रॅप बनवलेत, पाईप कापलाय PVC आणि त्याला आपण बॉटल लावले. तर आपण अशा वर दाग रशी बांधले, कारण खाली सोडायचे ना, वर काढता नाही येणार, त्यामुळे रशी लावली आपण. आणि त्याच्यात खाद्य म्हणून आपण आतडे आणलेत कोंबडीचे, तर ते आपण आहे ना आतडी टाकणार आहे कोंबडीची. तर आपण खाद्य म्हणून आतडी टाकणार आहे इथे. तर आपण आतडी याच्यात बांधून टाकू, मग एक खेकडे येणार नाही पाहिजे. तर आपण असे आतडे बांधलेत, याच्यात टाकू आपण. तर हे दोन ट्रॅपच आपले, तर एक ट्रॅप इथं मांडून एक खालतीला तळ्यात मांडणार आहे आपण. हा मांडून घेऊ आता. जायचं बरं ये तिथं. पाण्यानं भरून घेऊ आधी, नाही अवघड झालं.
एक तर ट्रॅप मांडून झाला आपण, हे रस्ते नाही तर कुठेतरी बांधू आपण. तर हा आपला एक ट्रॅप राहिलाय, तर हा आपण आधी पाण्यानं भरून घेणार आहे. पाण्यानं भरून घेऊ आपण.
दगड बांध ना. नाही येणार कोणी, नाही येणार कोणी.
नाही येणार कोणी, इथंच ठेवू का असं?
हा ते येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, काय हरकत नाही, येऊ दे.
गेला खाली.
लय खाली नको जाऊन.
हा ट्रॅप इथं मांडू आपण. तर हे ट्रॅप मांडलेत आपण. आता सकाळ बघू आपण किती खेकडे भेटतात, तर भेटूया सकाळ. चल ना. शुभ सकाळ मित्रांनो, आपण आलो आपले रातचे ट्रॅप मांडलेले काढायला. तर बघू आपल्याला किती खेकडे भेटतात. आपला पहिला ट्रॅप बघू काढून, खेकडे आहेत का नाही. रात्री माणसं आलती का नेलेला आहे काढून. बघा आहे का नाही? हाय ते खेकड्या तिथं एक बारीक आणि एक मोठी काहीतरी आहे. एक बारीक आहे मित्रांनो आणि एक मोठं. तर तुम्हाला आहे ना काढून दाखवतो घरी गेलो का. आता इथं आपण काय नाही आणला काढायला. चला आपण वर तिकडच्या ट्रॅप काढायला जाणार आहे आपण. आहे. तर चला मित्रांनो, आपण ट्रॅप काढून घेऊ. आपण बघू किती खेकडे आले त्याच्यात. आजचा ट्रॅप आपल्या दोन ट्रॅप होते बांधलेलं, तर हाय तसाच आहे. हयात मित्रांनो बघा याच्यात कुठं निवळ पाणी रे, हा नाही.
त्याच्यात ये हयात बाहेर खाल्ले मित्रांनो, बघा हे बघा गेले तर आपण आहे ना घरी जाऊ, वतून तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटतील. तर फायनल मित्रांनो आपण घरात पोहोचलो. तर बघू आपल्या ट्रॅपमध्ये तुम्हाला दाखवतो किती खेकडे गेले. ते खोलून दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. तर नाही निघत मित्रांनो एवढ्यात. बघा आपल्या एका ट्रॅपमध्ये एवढे गेले खेकडे. हे बघा मला याच्यात ओतून दाखवतो काय आले. हो का, एका ट्रॅपमध्ये एवढे गेलेत, बारकालीत बाकीचे एकच मोठी गेले त्याच्यात. जे दाखवतो तुम्हाला किती गेले खेकडे. हा दुसरा पण आपण खोलून बघू किती भेटले. एक तर तार पण गेली, दुसऱ्या टॅपमध्ये एक गेले, अजून एक. चला मित्रांनो आज तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटलेत आपल्या ट्रॅपमध्ये. बघा एवढे खेकडे भेटलेत आपल्याला ट्रॅपमध्ये. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.